मंत्रिपदावर गदा येण्याची शक्यता, इडापिडा टळण्यासाठी माणिकराव कोकाटे थेट शनिदेवाच्या चरणी, मंदिरात दर्शन घेऊन केली पूजा अर्चा. संकटात सापडलेल्या कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आता शनिदेवाच्या चरणी धाव घेतली आहे. शनिमांडळ येथील शनी मंदिरात माणिकराव कोकाटे पूजा करणार आहेत. विरोधकांच्या आरोपांच्या साडेसातीपासून सुटका व्हावी यासाठी पूजा करणार असल्याची माहिती मिळते आहे. राज्याचे कृषीमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे NANDURBAR जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. देशातील एकमेव शनिदेवाचे साडेसाती मुक्त स्थान म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या शनी मांडळ येथील शनी मंदिरात कोकाटे दर्शन घेऊन पूजा अर्चा केली असल्याचं समोर आले. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या विरोधकांच्या आरोपांच्या साडेसातीपासून मुक्ती मिळावी म्हणून मंत्री कोकाटे यांनी दर्शन घेतले. शनी मंदिरात जाऊन शनिदेवाची विधिवत पूजा करत विरोधकांच्या साडेसातीतून मुक्तता मिळावी म्हणून साडेसाती मुक्ती ठिकाणाला भेट देत आहेत. शनिवारी शनिदेवाची साडेसाती मुक्ती ठिकाणी पूजा केल्याने मागे लागलेली इडापिडा दूर होत असल्याची भाविकांची भावना आहे. शेतकऱ्यांबाबत केलेलं वक्तव्य, विधिमंडळात रमी खेळतानाचा त्यांचा व्हायरल व्हिडिओ असेल, त्यामुळे ते विरोधकांच्या निशाण्यावर आलेले आहेत. त्यांच्यावर आरोपांची राळ उडवली जात आहे, तर त्यांचा राजीनामा घेतला जाण्याची दाट शक्यता देखील वर्तवली जाते. कारण मंगळवारी त्या संदर्भात महत्त्वाच्या घडामोडी घडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि या सर्व घडामोडी घडत असताना आपल्या मागची इडापिडा टळावी यासाठी राज्याचे मुख्यमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आता शनिदेवाला साकडं घातले. त्यासोबतच शनी मांडळ येथील शनी मंदिरात कोकाटे दर्शन घेऊन पूजा अर्चा करणार असल्याचं समोर आलंय. राज्याचे कृषीमंत्री आणि पालकमंत्री माणिकराव कोकाटे NANDURBAR जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. देशातील एकमेव साडेसाती मुक्त स्थान म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या शनिमांडळ येथील शनी मंदिरात ते दर्शन घेऊन पूजा अर्चा करतील. गेल्या अनेक दिवसांपासून विरोधकांकडून सुरू असलेल्या आरोपांच्या साडेसातीपासून सुटका मिळवण्यासाठी त्यांनी ही पूजा केली आहे.
काय एकंदरीत प्रकार आहे?
नंदुरबारला हे मी जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळे नंदुरबारमध्ये एका शेतकरी मेळाव्याला आणि दादांच्या वा- वाढदिवसाच्या सप्ताहाच्या निमित्ताने काही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, अभिजित मोरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी काही कार्यक्रम ठेवले. त्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी मी जाणीवपूर्वक आलेलो आहे. अ, सन्माननीय अ, प्रतिभाताई शिंदे यांचाही चोपड्याला कार्यक्रम होता, तोही कार्यक्रम मला करायचा होता, परंतु त्याही इथं आलेल्या आहेत. पावसाळा असल्यामुळे गाड्या जाऊ शकत नाही आणि त्या ठिकाणी तो कार्यक्रम करता येणार नाही, अशा प्रकारची त्यांनी पण या ठिकाणी मागणी केली आहे. त्यामुळे इथले कार्यक्रम आटोपून आणि मी मुंबईला जाईल. मुंबईला गेल्यानंतर मी त्याच्यावरती सविस्तर चर्चा करेल.
साहेब, आज सिन्नरमध्ये आपल्या
सध्या जी परिस्थिती जी परिस्थिती चालू आहे, आपल्यावरती आरोप प्रत्यारोप देखील केले जात आहेत.
त्या संदर्भात मी नंतर.
साहेब, सिन्नरमध्ये आता.
Bureau report, S B N Marathi, Nandurbar.